नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. गुड मॉर्निंग सर्वांना. आम्ही 2-3 दिवस झालं, म्हणजे 23-24 तारखेला आम्ही बुलढाण्याला गेलतो डायरेक्ट. 27 तारखेला म्हणजे काल आलोय आम्ही डायरेक्ट बारामती. म्हणजे 3-4 दिवस आम्ही बुलढाण्याकडेच होतो. एक दिवस आम्ही उंड्रीमध्ये राहिलो, दुसऱ्या दिवशी आम्ही लोणारमध्ये राहिलो आणि सगळ्या गोष्टी केल्या. खामगावला गेलो, मलकापूरला गेलो, शेगावला गेलो, लोणार सरोवर पण पाहिलं आणि पूजाचे जे काय रिलेटिव्ज होते, सासूबाईंचे जे काय रिलेटिव्ज होते ते सर्वांचे नाही पण मोजक्यांच्याच गाठी घेऊन आलो. तर त्यापैकी सासूबाईंचे कोण भाऊजई वगैरे होते, आता तिकाला जास्त मी पण काय सांगू शकत नाही, तर त्यांची पण गाठ वगैरे घेतली आणि सर्वांनी भरभरून प्रेम दिलं. तुम्ही पण कमेंट केल्या की पूजाचे लहानपण किंवा जे काय तिची परिस्थिती होती आता सगळे बदलली आहे, तर खूप चांगलं वगैरे, म्हणजे तुम्ही सर्वांनी खूप छान छान कमेंट केल्या त्या व्हिडिओला. आणि त्याच्यामध्ये मी एक कॉमन कमेंट्स वाचली, तर त्याच्यामुळे म्हटलं चला हा आजचा व्हिडिओ बनवावा. एक कॉमन कमेंट अशी होती की पूजाचा जो भाऊ आहे, जो आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जो भाऊ आहे पहिला, तर त्याला का नाही दाखवलं व्हिडिओमध्ये किंवा त्याच्याकडे का नाही गेला, तर त्याच्यासाठी डायरेक्ट मग मी सासूबाईंनाच इथं व्हिडिओमध्ये बसवले. फुल टेन्शनमध्ये असं मला वाटतंय त्या. आता मी डायरेक्ट त्यांना विचारणार आहे, आणि कारण मला पण माहीत नाही, मी त्यांना बोललो तिथं की त्यांच्याकडे जायचं का, तर त्या नको म्हटल्या. सासूबाई, आपण तुमचे जे हिचा जो भाऊ आहे मोठा, त्याचं काय नाव आहे?
हं.
नाव काय काहीच माहीत नाही. लहानपणी काय नाव ठेवलं होतं?
नाही, कोणाचं ना भावाचं?
हा, हिच्या भावाचं, तुमचा जो
माझ्या भावाचं.
तुमचा जो
हो, नीट विचारा की तुम्ही. जी जी
ते देशमुखाचा जे होता ना नवरा,
हां, त्याचं माझा मुलगा.
हा, नाव काय होतं?
माझ्या मुलाचं नाव. माझ्या मुलाचं नाव सोनू.
आणि हिच्या वडिलांचं नाव काय होतं?
हिच्या मुलाचं सोनूच होतं.
तुमच्या मुलाचं पण आणि हिच्या वडिलाचं पण सोनूच नाव होतं.
सोनूच ठेवलं. हिचं सोनूच आहे. हां, सोनू धनसारे.
सोनू धनसारे. आणि तो सोनू देशमुख
कोणचं? ते ते हे आहे माणिकराव.
माणिकराव.
हां, ते नवरा माझा.
नवऱ्याचं नाही नाव, मुलाचं म्हटलं मी.
नाही का? सोनू आहे, सोनू.
सोनू.
हां.
मुलाला पण सोनू म्हणायचं. हा हा.
हां, सोनू आहे नाव त्याचं.
तर ते कुठं राहतो? ते अकोल्याला का?
अकोला, अकोला.
अकोल्याला, बरोबर, अकोल्याला.
हां, अकोला अर्धी हाटी.
कुठं?
अर्धी हाटी.
हा?
अहो, ती आपण ह्याला गेलतो कसं आता खामगावला गेलतो तेव्हा
अर्धी हाटी. बैलजोडी, बैलजोडी, बैलजोडी.
बर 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 बर.
तशी ती खून सांगितली.
खून खून सांगितले. जसं तुम्ही थिएटरची टाकी सांगितली, श्याम टाकी खामगाव मधली,
बैलजोडी हां. हां.
संडास बाथरूम.
तशीच सारखं. गप ना यार, गप ना. हा बरं ठीक आहे, असू द्या.
जाऊ द्या.
तर इथं मी व्हिडिओ बनवतोय हे लक्षात असू द्या.
की याच्यामध्ये बरेच कमेंट येतात, हसू नको ना पूजा, हसायला दात काढा काय झाला
हसू नको, हसू नको, हसू नको.
नाही हसत.
की तो जो तुमचा मुलगा होता, आता आपण गेलो होतो सगळ्यांच्या गाठीभेटी करायला, बरोबर, मग त्यांच्याकडे का नाही गेलो?
हां. मला तुम्ही गेलेच नाही मग काय?
तुम्ही गेले नाहीत.
मग आता तुम्हीच नाही.
नाही नाही, ते तुम्हाला आम्ही चला म्हटलं पण तुम्ही नको म्हटले.
मला अरे तुम्ही म्हटलं राहू द्या, मग तर राहू दिलं.
का नको म्हटले? नाहीतर जाऊन दिलं असतं का?
नाही, पाहायचं होतं कसं बी मुलगा माझा कसा झाला कसा नाही.
ते तुमची जी भाऊजाई का कोण होती ना, ते म्हणले नका जाऊ, आता जाऊन काय करणार, बोलले की नाही?
हां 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 हां. त्याच्या घरी, त्याच्या घरीच गेलो नाही आपण.
हा हा, मग ते म्हटल्याच्या नंतर तुम्ही म्हणला की नको जायला, म्हणून आम्ही गेलो नाही.
नको जायचं. हां
एकतर तुमच्यावर त्यांचा राग, बरोबर, पुन्हा हिला घेऊन आणि वरनं मला आणि वरनं सगळ्यांना रिमटून काढलं असतं तर काय केलं असतं?
हां.
हा, तुमच्या सकट आम्हाला दानाला जावं लागलं असतं ना, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
हा, म्हणून आपण गेलो नाही.
गेलो नाही, गेलो नाही.
लांबनच हनुमानाचं दर्शन केलं, भाऊजाईचं तुमच्या दर्शन केलं, भाऊजाईच्या पोरीचं केलं.
बस. हो. <chuckles>
अजून कोण होती तुमची? चुलती होती.
चुलती,
हा, चुलती होती,
चुलतीची सून होती.
चुलतीची सून होती.
चुलतीची सून होती. अजून ते तुमच्या पाया पडलेलं ते कोण होता?
ते वहिनी आहे माझी.
वहिनी होती का? बर बर. ते मुलगा एक पाया पडलेला ते कोण होता?
तोही मुलगाच आहे पोरीचा. पोरी पोरी.
पोरीचा मुलगा.
हां
ते जे पांढरी बिल्डिंग होती मोठी लट, ते कोणाची होते?
हां. कोणती पांढरी?
पांढरी बिल्डिंग,
आपण त्या बोळीतनं गेलो होतो का?
कुत्रं भोकत होतं तिथली पांढरी बिल्डिंग मोठी,
तेच घर आहे मग वहिनीचंच आहे. आपण गेलो नव्हतं का?
ते होय. आणि तुमचं घर मूळ कुठलं आहे?
हां तेच. माझं घर असं इकडं होतं.
इकडं कुठं?
इकडं सांगितलं नाही का?
तिकडं आपण गेलो होतो का
हा हा, तिकडं.
धाबं, मोठं धाबं बांधलं ते.
तिकडं तिकडं
हा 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 हा.
धाबं बांधलं की,
धाबं होतं.
धाबं म्हणजे?
म्हणजे बांधलेलं धाबं म्हणतात.
धाबं असते.
म्हणजे माळवत, माळवत का?
माळ
हां, धाबं असते असं धाबं, धाब्यासारखं घर पडेल होतं धाबं.
माळवत पडेल होत.
बर बर बर. आता त्या मुलाचं म्हणजे त्या सोनूचं लग्न झालं असेल का नसेल का? झालंय?
झालं सोनूचं लग्न.
झालं असेल. आता त्याला किती वर्ष झालंय?
लय वर्ष झालं बाबा, आपल्याला काही आठवत नाही.
आठवतच नाही.
नाही, लय दिवस झाले, लहान होते. आपल्या याच्यासारखं सोडलं मी त्याला, आपल्या
म्हणजे कृष्ण.
कृष्णासारखं.
कृष्णासारखा.
बरं, तुम्ही सोडलं का त्यांनी सोडला?
त्यानं ते वागत नव्हते, मार ठोक करत होती मला.
म्हणून तुम्ही सोडलं. बरं ठीक आहे, असो,
हां, तो मार ठोक करायचा, दारू प्यायचा.
ठीक आहे. तर <clears throat> मित्रांनो, विषय एवढाच होता. नाही तर तुम्ही म्हणचाल ह्याने काय लावलं या, सासूला घेते बायकोला घेते आणि ती काली कहाणी सांगत बसते, असं काही नाही. एक प्रश्न होता सगळ्यांच्या मनात, माझ्या पण मनात होता, म्हणून मी हा व्हिडिओज बनवला आणि तुम्हा सर्वांना सांगितलं की आम्ही त्यांच्या भावाकडे का गेलो नाही. आणि काय सांगता येते, जर आम्ही सगळेजण गेलो असतो तर ह्यांचं पहिलं रिलेशन कसं होतं, काय कुठल्या कारणाने हे निघून आले, ते रियालिटीच अजून मला माहीत नाही आहे. जर ह्यांनी सांगितलं तरी खरं खरं वास्तविक तर काय माहीत नाही ना.
जर गेलं पहिलं काय म्हणजे हे असला राग वगैरे काय मनामध्ये वगैरे भलतंच काय वगैरे झालं वगैरे, तर या भीतीपोटीनं आम्ही गेलो नाही. म्हणलं आपल्याला काय कोणाशी वादविवाद घालायचं नाही किंवा ह्यांना त्यांचं नातेवाईक मिळवून देऊन आपल्याला कुठं काय झेंडा गाडायचा नाही किंवा काय नाही. आपलं असंच सहज कंड आला म्हणून गेलो बुलढाण्याला, चांगले 5-25 हजार रुपये घालून आलो मोकारे.
कसलं बघताय?
पैसे घालून आलो सासरा बघता नाही का. पण असं तसं पण मला फॅमिली ट्रिप घेऊन जायचं होतं कुठंतरी, पण ही अशी ट्रिप होईल म्हणून म्हणजे मला अनएक्सेप्टेड होतं. म्हणजे बुलढाण्याला गेलो, छान वाटलं, पण एवढं काय विशेष वाटलं नाही. पण ते जे लोणार सरोवर आहे ते मला खूप भारी वाटलं आणि खूप हाल झाले तिथं, कारण आम्ही काय न खाता पिताच गेलतो. आम्ही ते शेवटच्या टोकाला त्या मंदिरापाशी जाऊ शकलो नाही. पण एक नाही, आता नाही जाणार, आता आवर्जून गेलतो, पुन्हा चुकून सुद्धा जाणार नाही तिकडं मी.
बोलवलं तरी जाणार नाही.
खरं आहे.
जायचं काय? नको नको, इथंच आपलं रामकृष्ण हरी.
नको.
ओम शांती ओम, ओम नमो नारायणा.
नारायण.
हा, भारत माता की जय.
भारत माता की जय. <laughs>
आता तुम्ही विचार करा, माझ्या फिलिंग फक्त तुम्ही समजून घ्या.
बघू नका माझ्या.
ABCD Satara आणि खिशात बसला म्हातारा, असंच जाणार आहे.
जाऊ नका.
तर चला ठीक आहे, हसत खेळत जगायचं, असंच राहायचं.
ठीक आहे.
उपरवाल्याने रबने बना दी जोडी, आमच्या संसाराला लागली
काय
गाडी, संसार हात गाडी, संसाराची चांगली चालली गाडी, असं म्हणायचं होतं मला.
चांगलं चांगलं चालेल.
<laughs> छान ना, मस्त, उत्तम.
<laughs> छान छान झाला.
चला
तिला कळायचं बी नाही तुम्ही कसं काय बोलताय ते.
मग
चला जेवण करू आपण. हा, जेवण केलं
जेवण का आले नाश्ता करून आपल्या तुझ्या भावाच्या घरी पोहे चहा.
कुठं? चला आता आता खाली जेवण करू खाली.
तुमच्या भावाच्या घरी प्रियंका ताईंकडे गेलते.
होय, पाणी दिलं
पाणी दिलं, चहा,
प्रियंका ताई
आंघोळीला, पाणी दिलं दिलं.
आंघोळीला पाणी दिलं गरम, साडी दिली. <laughs>
<laughs> चला ठीक आहे मित्रांनो,
आपले कपडे काढलेच नाही पूजा.
काढायची की गाडीतली.
<laughs>
चला बाय बाय.